चला मित्रांनो, आज पुन्हा तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. आता आपण संतोष काकाचा आपल्या सासऱ्यांचा वाढदिवस आहे, तर आपण चाललेलो आहे तिकडेच.
पंढर
नाही इकडे आमच्या पंढरपूरच्या बॅगा भरलेल्या आहेत मागे, त्यावेळी पण गुरुवारी निघालेत पंढरपूरला. आम्ही नाही, आम्ही आज सासऱ्याच्या वाढदिवसाला फार्म हाऊसला चाललो आहे. तर चला तुम्हाला पुढची मजा दाखवतो, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जाम अंधार आहे. चला फार्म हाऊसला पोहोचलेलो आहे आम्ही आता. इकडे बाबा पण आलेले आहेत आपले.
आईला घ्या, आईला.
आई बघ ना लग्नाला आले इकडे, साखरपुडा करायचा ग.
मग साखरपुडा करायचा आहे संतोष दादाचा, बायको करायची संतोष दादाला नाही का?
चला बसा बसा, प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करायला उभी राहू नका, बसा लवकर. सासऱ्याने जोड घेतले इकडे बघा.
हो, आता चालू आहे.
हा
या या या, welcome welcome welcome. जावई आलेले आहेत.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वागताला उभे राहा.
आपण व्हेज आहोत की नॉनव्हेज आहोत? नॉनव्हेज असेल तर इकडे बसायचं, व्हेज असेल तर इकडे. लगेच कुठं आता लगेच.
ए हिने आले आले डिशच घेतली इकडे बघ. बेकार काम आहे तुझा यार.
ये तो मतलब बसला ऐसा हो गया का कावला बसाची वेळ ना ते आहे ना.
अरे हा? काकांनी व्हेजचे पण आयटम खायला घेतलेत. हे बघा इकडे व्हेजचे आयटम आहेत. काय आहे का माहिती, आपण खाल्ले नाही, पण व्हेजचे आयटम आहेत. आणि अशी मंडळी जमलेली आहे इकडे. चला इकडे कोलबी, फ्रेंच फ्राय, चना कोळीवाडा आलेला आहे.
तर साडूच्या पोराचा जमला ना, तो जेवण होता.
हो, यो मनालीचा, मनालीला
कोनवाल्यांचा काम बघा कसा असतो इकडे.
यो माझा
तर दोन डिश खराब खराब केल्या.
मनालीने कसा फोडला बा,
हे कोणती स्टाईल आहे?
मनालीची स्टाईल.
इथं कोलबीचा एक प्लेटचा काम तमाम केलंय.
आणि शाकाहारी पण फ्रेंच फ्राईज दोन्ही.
आणि इकडे अशी मंडळी सगळी बसलेली आहे.
वर झाली ना, इथे स्टॉप केला.
इकडे लेडीजचा टेबल लागलेला आहे. आणि इकडे नीता की माझ्या बायकोची मुलाखत घेत आहे. काय बोलायचंय तुला नीता की बोल.
आम्ही व्हेज पण खाल्ला, आता नॉन व्हेज खायला आलो इथं.
अरे कोणवाले कोणवाले नांदिवलीच्या मागे लागायचं नाही.
काय ए काय विषय आहे, काय विषय, आड विषय काय मनाली आहे मग तुला काय गायब झाली, कसं व्हायचा विषय असा? या लवकर पटापट. इकडे व्हेज व्हेज आयटम बघा काय काय आहेत.
इकडे शार्टची गँग बसलेली आहे.
इकडे शार्टची गँग आमची.
मनाली.
मित्रांनो, इकडे नवीन पाहुणा आलेला आहे आता. अरे बाबा, या कोनवाल्यांचं काम डेंजर आहे. इथं दोन प्लेटी खाल्ल्यात ना, इथं परत जोड घेतली. अरे कसा काय. आणि इकडे जम्बो पण आलेले आहे आमची, तुम्ही बघू शकता. आणि खाऊन बाजूला झाले नाही खोटी बोलते. हिने तर हिने तर आल्या आल्या प्लेटीत घेतलेल्या नुसत्या गोला करीत. इथं हे काय बोलायचं आहे? कोलबी एकदम व्यवस्थित आहे ना? दोन प्रकारे कोलबी बनवले, एक तवा फ्राय आणि एक उकडले. इकडे तर काही काही खाऊन साफ काम. अरे काय व्हेज इथं बघ, नो व्हेज.
आमचं जावई आलं तर आमचं पोट भरलेलं आहे आता.
मग एक नंबर सोयपाणी केलेले इकडे, तुम्ही बघू शकता.
जावई आलं तर पोट भरलंय.
एवढ्या लोकांना बोलून अरेंजमेंट करायचा खाऊ नसतो. काय बोलायचं तुला? काय नाही ना, खायचं काम कर तू. इकडे बघा कसं फिश एकदम तंदुरी करून आलेले आहेत आणि हे स्वतः पकडलेले आहेत काकांनी.
मी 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 पकडलं मी. हा ते लप्पे हे बघा, हे बघा.
एकदम टेस्ट बघा कशी आहे, एक नंबर. आमच्या चेहऱ्यावरून बघा, हावभावावरून एक नंबर झालेत ते. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, आम्हाला खाऊ द्या आता. इकडे शाकाहारी मेंबर आहेत आणि आम्ही इथं बसलेलो आहे.
हा ते का काय झाली होती ते मच्छी व्हिडिओ. Lollipop lollipop.
या इकडे आता लॉलीपॉप आलेले आहेत. काकांनी फुल सोयपाणी करून घेतलेले आपली. मित्रांनो, इकडे बच्चा पार्टी पण चालू आहे. दुरी मामाने सगळ्यांना जमा केलेलं आहे इथे बच्चा पार्टी. बाबा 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 बाबा. इकडे संगीत खुर्ची चालू आहे. ए झगडा झगडा करू नका रे. ए झुंबा करा झुंबा.
धनुपाय
ए थांब, दुर्वेश इन झाला. आतुरात कोणी हरवला तर बघा.
Out out out.
मी काय बोलतो,
ए ए ए ए एक घरातला मेंबर आउट झाला फायनली.
अरे तिन्ही आपल्याच घरातले होते म्हणून मी परत डबल नाव केला. कोण बोलला तर
आउट झालेली आहे सासूबाई, आउट झालेली आहे. ए आउट झाले ममता ते आउट झालेले आहे.
चिटिंग कशी करणार? ए कोणी बटन दाबला म्हणून मी सबूत ठेवले.
विजेता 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 घोषित झालेले आहेत. विजेता.
इकडे ठेव मामा, मामा असं ठेव, लावलंय असंच.
एक एक या साईडला, या साईडला घे.
घे क्रिऊ एक काप.
हा पुढे घे, थोडा पुढे घे.
हा?
ए, चिल्लर पार्टी इकडे वा.
या चला या.
चुपना जरा, चुपना.
फोटो काढून दिले का रे? फोटो काढले का? ए, या या बाबू, या इकडे या तुम्ही. अरे या इकडे. हा काढा काढा इकडे मला असा हात ठेवू का नको?
बर्थडे मॅन सासरे बुवा आणि त्यांची मुलगी.
आणि इकडे आता
क्रियांश मागे जरा, क्रियांश.
आणि बघा.
मग मी थोडा सरक ना.
आणि इकडे मस्त फोटो सेशन चालू आहे. हा नको राहू दे.
ओके चला, घ्या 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 आई, घ्या आई घ्या.
चला या या बाबू या, चला तुम्ही या. चला या या. अरे याला द्यायचंय. चला या या.
पोरा चिल्लर पार्टी बघ गौरी.
चला या.
ही सगळी चिल्लर पार्टी आणि ही बडी पार्टी.
थांब एक मिनिट थांब.
चला आता औक्षण करून घ्या.
एकुलती एक लाडाची बहीण आलेली आहे.
या चला या.
आई
त्या बाजून त्या त्या बाजूला करा. दोघी जणी त्या बाजूला हा ते
आणि
अगं तुम्ही दोघी या ना, पाच जणी झाल्या.
या या या.
तिला आरती करायची.
चाचू बोल.
घे ना, घे घे ना चालू.
लावायचे का?
घे घे चालू करा.
पंखा लावा ना.
घ्या ना, घ्या ना, चालू करा ना तुम्ही. घे विनोद काका घ्या.
बस.
पेटू दे, पेटू दे. डबल घे ना, डबल घे ना, दोन घे ना काड्या.
To you, happy birthday to you, happy birthday Santosh Kaka, happy birthday to you. Bar bar दिन ये आए, बार बार दिन ये गाए, जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Santosh Kaka, happy birthday to you.
थांबा थांबा, हा व्हिडिओ पण काढा.
हे या इथे, चला केक खायला, चला केक खायला या.
संतोष काका इकडे बघा. आबा ओके. चला नीता की आलेले इकडे. ओके चला विजया का, चला चला असा ओके.
ए, नका केक नका घेऊ, केक नका घेऊ.
घ्या घ्या, थोडा थोडा खावा.
आता काय माझा मी
इकडे बघा, इकडे बघा. ओके. हिचा पेढे खायचा कार्यक्रम आहे. तिला कुठे दिले अजून आम्हाला माहिती नाही. हे हिचे पेढे पहिलेच खाऊन घेतलेले आहेत आम्ही. कुठे दिले बाई? घे बाई, बाई माझे पेढ खा, पेढ. हा, मुंबई वेशी स्टँडला दिली तिला.
तो नाही तो ए, चाल लवकर. अरे तो काय मोबाईलच्या मागे तो मोबाईल काय?
अशी शाल पुढच्या वर्षी आमच्या विजयाकाच्या गळ्यात पडू दे.
आता आमदार झाल्यावर का बस नुसतं घ्या आता तो.
आई आई जवळ. ओके चला, इकडे मंगेश मामा आलेले आहेत. इकडे बघा. ओके चला, इकडे बघा, इकडे बघा ना. ओके चला, नांदिवलीचा जोडपा आलेला आहे आमचा इकडे. जाऊ दे, ती नवीनच आहे अजून. इकडे बघा, स्माईल. ओके धन्यवाद. आता डायरेक्ट हनीमून कपल आलेला आहे इथे. इकडे बघा,
मागे राहू. एक हॅलो हॅलो, हा मी काढणार आहे. बाळी ये चल. भाऊजी थांबा ना, थांबा थांबा ना, यांना उद्या आपण मग.
इकडे बघा संतोष काका.
थांब थांब, दोघं पण बंधू. बाळा राहता कुठे गेला तो?
त्या सगळ्यात
हा हे विद्या मंदिर, हे विद्या
हा
चला, मित्र परिवार, मित्र परिवार आलेला आहे इकडे.
मंदिर. थांब वर्ग मित्र, वर्ग मित्र शाळेतले. गाणा पण बघा कसा मस्त लागलाय. तेरे जैसा यार.
चला, सासरे आलेले आहेत इकडे, सासरे.
थांब जरा, थांबा. ये ना आहे.
बाबा कोणचा आयटम, कोणची माणसं पण आलेले आहेत इकडे, वडवलीची माणसं.
खास फोन वर
खूप लांबून आलेली पाहुणे आहे ती. स्माईल बघा कशी आहे, एकदम कडक. लाडकी बहीण पण आहे तशी.
आला ते थांबा.
हे थांबा ना, मला फोटो नाही काढून देत का तुम्ही?
आमचे बंधू कुठे आहेत पण? हा
खास मांडा वेस्ट वरनं आले त्या साईडचे. हा
मित्रांनो, यावेळी लाईनी पार करून आल्यान. इकडे बायकोचा प्रेम, सासू सासरे.
हे काय
चला इकडे बघा,
पुढे पुढे हे मग मी इकडे
इकडे आई माऊली आलेली आहे. आईचा प्रेम कधीच कमी होत नाही.
मम्मी आणि वहिनी.
आई is always pride.
चला या
या असं दादा.
इकडे बघा. Okay okay okay. हा चला, लांबची मंडळी पहिले जेवायला बसलेली आहेत.
अगं बसू दे.
बसू दे बसू दे, हा बसू दे. चला मला पण बसू दे जेवायला. नको वाचतीला. चला इकडे आता आपण जेवायला बसलेलो आहे. इकडे सगळी मंडळी अशी बसले. चला इकडे आपल्याला आता पूर्वाने केक कापलेला आहे. जेवण झालंय आपला. ओनली चॉकलेट केक. बघा इकडे केक वाटायचं काम चालू आहे. हे जेवण झाला, केक खाऊन घ्या. इकडं सगळ्यांचा फोटोशूट झालेला आहे आणि बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. खाऊन खाऊन सगळ्यांची पोटापुरे आल्या. मुखात घरच्या घरी जा आता. हा हे बघ, हे माझा एकदम आतमध्ये गेले.